मालवणमधील पुतळा कोसळल्यानंतर काही धक्कादायक बाबी उघडकीस आलेल्या आहेत. कला संचलनालयानं राजकोट किल्ल्यावरती केवळ 6 फूट उंचीच्या शिवरायांच्या पुतळ्याला मंजुरी दिली होती अशी सूत्रांनी साम टीव्हीला माहिती दिलेली आहे. पुतळ्याची उंची वाढवण्यात येईल याची माहिती दिली गेली नाही. तसंच संरचनेमध्ये स्टील प्लेट्स वापरल्या जातील याची देखील कला संचलनालयाला माहिती दिली नसल्याचं सूत्रांकडून समजतंय. तर आपण पाहतोय मालवणमधील शिवपुतळा कोसळल्याचा प्रकरणासंदर्भात ही सर्वात मोठी अपडेट आहे. आता या संदर्भात पुढील तपास सुरू आहे आणि यातून अनेक धक्कादायक बाबी आता समोर येत आहेत. पुतळ्याची उंची वाढवण्यात येईल याची माहिती देण्यात आली नव्हती. याशिवाय संरचनेमध्ये स्टील प्लेट्सचा सुद्धा वापर केला जाईल याचीही कल्पना नव्हती अशी माहिती संचालनालयाला मिळालेली आहे. मालवणमधील पुतळा कोसळल्यानंतर काही धक्कादायक बाबी उघडकीस आलेल्या आहेत. कला संचलनालयानं राजकोट किल्ल्यावरती केवळ 6 फूट उंचीच्या शिवरायांच्या पुतळ्याला मंजुरी दिली होती अशी सूत्रांनी साम टीव्हीला माहिती दिलेली आहे. पुतळ्याची उंची वाढवण्यात येईल याची माहिती दिली गेली नाही. तसंच संरचनेमध्ये स्टील प्लेट्स वापरल्या जातील याची देखील कला संचलनालयाला माहिती दिली नसल्याचं सूत्रांकडून समजतंय. तर आपण पाहतोय मालवणमधील शिवपुतळा कोसळल्याचा प्रकरणासंदर्भात ही सर्वात मोठी अपडेट आहे. आता या संदर्भात पुढील तपास सुरू आहे आणि यातून अनेक धक्कादायक बाबी आता समोर येत आहेत. पुतळ्याची उंची वाढवण्यात येईल याची माहिती देण्यात आली नव्हती. याशिवाय संरचनेमध्ये स्टील प्लेट्सचा सुद्धा वापर केला जाईल याचीही कल्पना नव्हती अशी माहिती संचालनालयाला मिळालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.